Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिना सुरू झाला की अनेक सण व उत्सव सुरू होतात. श्रावण महिना हा भगवान शंकराचा महिना म्हणून ओळखला जातो. या महिन्यात शंकराला प्रसन्न करण्यासाठी अनेक व्रत वैकल्य व उपवास केले जातात. आणि येत्या 12 ऑगस्टला आहे श्रावण महिन्यातला दुसरा सोमवार. या दिवशी लक्ष्मी नारायण योग आणि शश राजयोगाचा संयोग जुळून आला आहे. या दिवशी जप, तपस्या आणि ध्यान करणे खूप चांगले मानले जाते. सोमवार हा चंद्रग्रहाचा दिवस आहे आणि चंद्राचा नियंत्रक भगवान महादेव आहे. या दिवशी पूजा केल्याने केवळ चंद्राचाच आशीर्वाद नाही तर महादेवांचा आशीर्वाद सुद्धा आपल्याला प्राप्त होतो. सोमवारी महादेवाची पूजा विशेष वैवाहिक जीवनासाठी केली जाते. जर कुंडलीत विवाहाचा शक्यता नसेल किंवा लग्न होण्यास अडचणी येत असतील तर श्रावणातल्या सोमवारी महादेवांची पूजा करावी. कुंडलीतील दोष किंवा आरोग्य संबंधित काही समस्या असतील तर त्यापासून सुद्धा आपल्याला मुक्तीही मिळत असते. या दिवशी महादेवांबरोबर माता पार्वतीच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. या दिवशी व्रत करून महादेवांची पूजा केल्याने अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. त्याचबरोबर आपल्या सर्व मनोकामना साक्षात महादेव पूर्ण करतात. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची आहे, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला आज रात्री इथे एक असा दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर झोपण्यापूर्वी आपल्याला ह्या एका मंत्राचा जप हा करायचा आहे. हा मंत्राचा जप केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होतेच होते, पण आपल्या जीवनामध्ये असणारा दारिद्र्य हे नष्ट होतं. ज्ञात अज्ञात शत्रूंचं जे भय असतं ते सुद्धा नष्ट होतं. आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व विघ्न, सर्व दोष, सर्व संकट साक्षात महादेव दूर करतात. अतिशय प्रभावी असा हा मंत्र, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आज आहे श्रावण महिन्यातील दुसरा सोमवार आणि शिवामूठ आहे तीळ. आजच्या दिवशी आपल्याला मनोभावे महादेवांची पूजाही करायची आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू त्यांना अर्पण करायचे आहेत. शिवमहापुराणामध्ये असा उल्लेख आहे की जर तुम्ही काही करू शकले नाही, फक्त शिवलिंगावर तुम्ही एक लोटा जल जरी अर्पण केलं तरीसुद्धा महादेव तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. आणि असं म्हटलं जातं, या संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये ह्या पृथ्वीवरील प्रत्येक शिवलिंगामध्ये साक्षात महादेवांचा वास असतो. म्हणूनच जे आहे आपल्याला आवर्जून महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन जे आहे महादेवांवर जलाभिषेक किंवा तुम्ही पंचामृताने किंवा दुधाने अभिषेक हा करायचा. त्याचबरोबर शिवामूठ ही तुम्हाला आवर्जून अर्पण करायचे. शिवामूठ वाहताना तुम्हाला शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरी देवा माझी इच्छा पूर्ण कर रे देवा असं म्हणायचं. आपली इच्छा बोलायची आणि 3 वेळा आपल्याला शिवामूठ वाहायची. ही शिवामूठ वाहिल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात महादेव पूर्ण करतात. त्याचबरोबर आपल्याला आजच्या दिवशी शिवस्तुती जी आहे ती आवर्जून श्रवण करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला दारिद्र्य दहन शिवस्तोत्राचं पठण करायचं आहे, कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर महादेवांचं किमान 108 वेळा तरी आपल्याला नामस्मरण हे करायचं आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा पुरुष असतील तर ओम नमः शिवाय किंवा स्त्रियांनी नमः शिवाय या मंत्राचा आपल्याला जप हा करायचा आहे. अशा रीतीने मनोभावे आपल्याला महादेवांची पूजाही करायची आहे. ही पूजा केल्यामुळे आपल्या सर्व मनोकामना साक्षात महादेव पूर्ण करतात. आता आपल्याला हा जो उपाय आहे तो आपल्याला संध्याकाळी करायचा. संध्याकाळी 6 वाजल्यापासून 7:30ची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्या वेळेमध्येच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा. आता तुम्हाला काही कारणास्तव 7:30 वाजेपर्यंत नाही शक्य झालं तर किमान तुम्ही 9 वाजेपर्यंत तरी हा उपाय जो आहे तो तुम्हाला करायचा आहे. हा उपाय आपल्याला का करायचा, तर आपल्या आयुष्यामध्ये दारिद्र्य आलं असेल, आपल्या घरी पैसा तरी येतो पण आलेला पैसा टिकून राहत नाही, वारंवार पैशाची चणचण भासत असेल, कोणत्याही क्षेत्रामध्ये जर आपल्याला यश मिळत नसेल, त्याचबरोबर वारंवार आपल्या घरामध्ये कटकटी, भांडणं, कलह होत असेल, दोष असतील, दारिद्र्य असेल, तर हे सर्व दूर करण्याकरता माता लक्ष्मीला आपल्यावर प्रसन्न करून घेण्याकरता, त्याचबरोबर महादेवांचा आपल्यावर कृपा आशीर्वाद प्राप्त करण्याकरता आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला आपल्या देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा. त्याचबरोबर आपल्याला देवघरामध्ये धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची, देवांची विधिवत पूजाही करून घ्यायची. त्याचबरोबर तुळशीजवळसुद्धा आपल्याला दिवा हा लावायचा. असं तर दररोज तुळशीजवळ दिवा हा लावायचा असतो, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीची स्वरूप आहे आणि लक्ष्मी माता जर आपल्यावर प्रसन्न असेल तर आपल्या आयुष्यामध्ये कधीही दारिद्र्य हे राहत नाही. आणि सोमवारच्या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्याकरता तुम्हाला जेवढे उपाय करता येतील तेवढे तुम्हाला आवर्जून उपाय आणि सेवा ह्या करायच्या आहेत. आता ह्या उपायाकरता आपल्याला एक दिवा लागणार आहे. आता तुम्ही दिव्यामध्ये मातीची पंती घेतली तरी चालणार आहे किंवा तुमच्या रोजच्या पूजेमध्ये जो तुम्ही दिवा वापरतात तो घेतला तरीही चालणार आहे. त्या दिव्यामध्ये आपल्याला 2 वातीची एक वात करून लांब वाती टाकायची. त्याचबरोबर ह्या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूपच टाकायचं आहे, कारण तूप हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि लक्ष्मी प्राप्तीकरता, इच्छापूर्तीकरता जर आपण तुपाचा वापर केला तर आपली कठीणातील कठीण इच्छा ही त्वरित पूर्ण होते. त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची. प्लेटवर हळद आणि कुंकूने आपल्याला एक स्वास्तिक काढून घ्यायचं आहे आणि ह्या स्वास्तिकवर आपल्याला मूठभर पांढरे तीळ हे ठेवायचे. आजची शिवामूठ आहे तीळ, म्हणून आवर्जून आपल्याला तिळापासूनच हा उपाय जो आहे तो करायचा आहे. तीळ हे माता लक्ष्मीला सुद्धा अतिशय प्रिय, त्याचबरोबर महादेवांना सुद्धा अतिशय प्रिय आहेत.
आणि त्यावर आपल्याला जो आपण दिवा तयार करून घेतलेला तो दिवा ठेवायचा, तो दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आणि हा दिवा आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायचा. ह्या दिव्याला आपल्याला हळद कुंकू अक्षदा त्याचबरोबर एक फूल अर्पण करून घ्यायचं आणि ह्या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर पांढरे तीळ टाकायचे आहेत. पांढरे तीळ आपल्याला का टाकायचे तर हे तीळ टाकल्यामुळे आपली अडलेली जी कामं आहेत ती पूर्ण होतात. जसं की तुम्हाला एखाद्याकडनं पैसे घ्यायचे, ते पैसे मिळत नसतील तर त्यामध्ये तुम्हाला यश मिळेल. त्याचबरोबर एखाद्या व्यवसायामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, कोणतीही कामं हातामध्ये घेतली तर ती पूर्ण होत नसेल तर ती कामं पूर्ण होण्यामध्ये मदत मिळेल. त्याचबरोबर जर आपल्या मुलांची विवाह जुळण्यामध्ये काही अडचणी येत असतील किंवा नोकरीमध्ये काही अडचणी असतील तर तीसुद्धा मार्गी लागण्यामध्ये यश हे मिळत असतं.
त्याचबरोबर ह्या दिव्यामध्ये आपल्याला एक लवंग आणि एक हिरवी वेलचीसुद्धा टाकायची. लवंग आणि हिरवी वेलचीसुद्धा माता लक्ष्मीला अतिशय
प्रिय आहे. त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आणि काही सेवासुद्धा करायच्या आहेत. आपल्याला 108 वेळा महामृत्युंजय मंत्राचा जप हा करायचा आहे. महामृत्युंजय मंत्राचा जप आपल्या घरामध्ये केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, इडा पीडा, अलक्ष्मी दोष आहेत ते आपल्या घरातनं निघून जातात आणि माता लक्ष्मीचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. त्याचबरोबर महामृत्युंजय मंत्राचा जप केल्यामुळे आपल्यावर महादेव प्रसन्न होतात आणि महादेव हे प्रत्येक वाईट गोष्टीचे नाश करणार आहेत आणि आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे आपण नकारात्मकता आहेत, दोष आहेत, अडचणी आहेत, दारिद्र्य आहेत ते महादेवांच्या कृपेने दूर होते. आता जर महामृत्युंजय मंत्र तुम्हाला बोलणं शक्य नसेल तर यूट्यूबला लावून द्या, हात जोडून बसा, तुम्ही श्रवण केलं तरीही चालणार आहे. त्यानंतर आपल्याला हात जोडून महादेवांना आणि माता लक्ष्मीला आपल्या मनातली इच्छाही पूर्ण करण्याकरता प्रार्थनाही करायची आहे. उपाय अतिशय साधा आहे पण त्याचा प्रभाव एवढा मोठा आहे की ह्या उपायामुळे आपल्या कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होते आणि माता लक्ष्मीच्या कृपेने आपलं दारिद्र्य हे नष्ट होतं. दुसऱ्या दिवशी ह्या दिव्याखाली जे तीळ ठेवलेले आहेत ते आपल्याला एखाद्या झाडाखाली नेऊन टाकायचे, जेणेकरून तिथे असणारे पशुपक्षी ते तीळ खातील किंवा गाईला खायला दिले तरीही चालणार आहेत. त्याचबरोबर ह्या दिव्यामध्ये जी लवंग आणि वेलची आपण टाकलेली ती आपल्याला निर्माल्यामध्ये टाकून द्यायची आहे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. नक्की करा. तुमच्या आयुष्यामध्ये असणारे जे दोष आहेत, दारिद्र्य नष्ट होऊन तुमच्यावर अखंड लक्ष्मीची कृपाही होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.